हे बघा कशा पद्धतीने आंघोळ करतायत. जवळून दाखवतो थोडं. हे बघा, ग्रे कलरचा पक्षी आहे हा. आपले पंख आपटून एकदम त्याच्या शरीराची पूर्णपणे स्वच्छता करत आहे तो. खूप छान असा शांत स्वभावाचा पक्षी आहे. तर याचं गूज नाव असतं. हा डक कॅटेगरीमध्येच येतो. वर्षातून एकदा अंडी घालतो आणि राखणीसाठी चौकीदार म्हणून खूप चांगला पक्षी आहे. पूर्णपणे शाकाहारी पक्षी आहे. गवत आणि धान्य खातो. एकदम चांगला पक्षी आहे. वर्षातून एकदाच अंडी घालतो तो. जवळपास 10 ते 12 पर्यंत सरासरी अंडी घालण्याची क्षमता आहे या पक्ष्याची. आणि 32 दिवस मादी अंड्यावरती बसते. नर आणि मादी दोघंही चांगल्या पद्धतीनं पिल्लांचं संगोपन करतात. खूप छान पक्षी आहे. आपण आपल्या शेतावरती ठेवू शकता.